ताज्या बातम्यांसाठी महान कलेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा राष्ट्रवादीचे पंडित कांबळे यांच्या उपस्थितीत कोल्हापूर जिल्ह्याची आडावा बैठक कोल्हापूर येथे आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टीच्या सामाजिक न्याय विभागामार्फत राज्यभर जिल्हा आढावा बैठक घेतल्या जात असून त्याच पार्श्वभूमीवर रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे यांच्या उपस्थितीत कोल्हापूर जिल्ह्याची आढावा बैठक पार पडली पंडित कांबळे यांचे सकाळी कोल्हापूरमध्ये आगमन झाले त्यांनी टाउन हॉल बागेजवळील जिल्हा अध्यक्ष पाटील व उपस्थितीत पुष्पहार जिल्ह्यातील सामाजिक न्याय विभागाची पक्ष संघटनेची तालुकावार सविस्तर माहिती त्यांनी करून घेतली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचे विचार व पक्ष संघटना मजबूत असल्याचे त्यांनी समाधान व्यक्त केले या आढावा बैठकीस पदाधिकाऱ्यांची उपस्थिती लक्षणीय होती शाहू फुले आंबेडकर चळवळीचे विचार व पवार साहेबांचे भाजपला त्यांची जागा निश्चितच देतील भाजपच्या या पुढापुढीच्या राजकारणाला जनता आता कंटाळली असून भाजपला राजकीय श देण्यासाठी राज्यभर संविधान बचाव मिळावे घेण्यात येणार असल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले यावेळी माजी आमदार राजू वावळे प्रदेश सरचिटणीस अरुण काळे सामाजिक न्याय सेलचे जिल्हा अध्यक्ष संदीप बिरणगे शहर अध्यक्ष नागेश फरांडे अरुण भंडारी तसेच सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा व तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते महानकर नियुक्तीसाठी इजाज खान पठाण कुरुंदवाड